नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. संगणकीय युगामध्ये संस्काराची दशा झाली आहे तर नात्यांची दिशा बदलली आहे. त्यामुळे जीवाची किंमत शून्य तर स्वार्थी मनाची किंमत अनमोल झाली आहे. त्यामुळे निष्पापांचा बळी जातोय. तुम्हाला आज आम्ही अशाच एका स्वार्थी प्रेमिकाने केलेल्या रक्तरंजित घटनेची स्टोरी सांगणार आहोत. गुजरातच्या गांधीनगरची पायल आणि अहमदाबादचा भाविक या दोघांचं 10 डिसेंबर रोजी लग्न झालं. लग्नानंतर सर्व धार्मिक विधी पार पाडून नवरीला सासरी घेऊन जाण्यात आलं. त्यानंतर रीतिरिवाजाप्रमाणे लगेच तिसऱ्या दिवशी नववधूला माहेरी आणून सोडण्याची प्रथा या परिवाराची आहे. लग्नानंतर याच 3 दिवसात असं काही झालं की या नववधूच्या मनात नवऱ्याविषयी प्रेम निर्माण होण्याऐवजी राक्षसी प्रवृत्ती निर्माण झाली आहे. पायलचं लग्नाआधी चुलत भाऊ कल्पेशवर प्रेम होतं, पण घरच्यांनी नात्याचा कात्या होतोय म्हणून या दोघांचं लग्न करून दिलं नाही. भाविक हा चांगल्या ठिकाणी जॉब करतोय तर त्याची फॅमिली देखील चांगली असल्याने पायलच्या आईवडिलांनी लगेच लग्न लावून दिलं. मात्र हे लग्न पायलच्या मनाविरुद्ध झाल्याने पायलच्या मनात वेगळीच डाळ शिजली होती. तिने 13 तारखेला माहेरी येऊन कल्पेश सोबत भेटून चर्चा केली होती की तिला भाविक सोबत राहायचं नव्हतं, तर तिला कल्पेश सोबत संसार करायचा होता. मात्र त्यासाठी तिला पर्यायी कायदेशीर मार्ग असताना देखील पायलमध्ये राक्षसी प्रवृत्तीने जन्म घेतला. तिनं कल्पेश सोबत भाविकला जीवे मारण्याचा कट शिजवला, कारण तिला माहीत होते की भाविक तिला सासरी न्यायला उद्या येणार आहे. 14 डिसेंबर वार शनिवार भाविक पायलला नेण्यासाठी गांधीनगरमध्ये आपल्या स्कूटीवरून पायलच्या घरी आला. मात्र काहीतरी खरेदी करण्यासाठी तो पुन्हा बाजारात गेला. ही खबर पायलने लगेच कल्पेशला कळवली. आधीच घात लावून बसलेल्या कल्पेशने काळ्या रंगाची स्कॉर्पिओ आणि 3 साथीदार घेऊन तो भाविकच्या खबरची वाट बघत होता. भाविक आपल्या स्कूटरवरून बाजारात आला असता त्या स्कॉर्पिओने पाठीमागून धडक दिली आणि त्याला खाली पाडण्यात आले. जखमी झालेल्या भाविकला तसेच उचलून त्या गाडीत घेऊन गेले आणि त्या गाडीत त्याचा गळा दाबून खून करण्यात आला. गळा दाबल्यानंतर त्याचा मृतदेह नर्मदेच्या कालव्यात फेकून दिला गेला. इकडे नवरदेव अजून घरी कसा आला नाही म्हणून पायलच्या घरी चौकशी करण्यात आली. त्यावेळी पायलच्या वडिलांनी सांगितले की भाविक हा बराच वेळ झाला गेला असून तो अजून घरीच आला नाही. त्यामुळे त्याची शोधाशोध सुरू झाली. थोड्याच वेळात त्याची रस्त्यावर पडलेली स्कूटर सापडली. तेव्हा एकाने सांगितले की भाविकचे अपहरण करून काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमधून त्याला नेण्यात आले. त्यावेळी या दोन्ही परिवाराने पोलीस स्टेशन गाठले.
मात्र पोलिसांनी भाविकचे लग्न 4 दिवसापूर्वी झाल्याने नवरीवर संशय आला आणि त्यांनी लगेच तिच्या लव्ह स्टोरीचा तपास करत तिला ताब्यात घेतलं. त्यावेळी तिने लगेच गुन्ह्याची कबुली दिली आणि भाविकचा खून कुणी केला ते सांगितलं. पोलिसांनी लगेच कल्पेश आणि त्याच्या साथीदाराला शोधून त्या तिघांनाही अटक केली. मात्र नव्या संसाराची स्वप्न बघणाऱ्या भाविकचा पायलच्या चुकीच्या विचाराने बळी घेतला गेला हे नक्की.